आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
भद्रावती येथे पत्रकारांचे राज्यस्तरीय अधिवेशन उत्साहात संपन्न झाले. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने आयोजित हे 2 दिवसीय अधिवेशन 3 व 4 मे 2025 रोजी राजमनी गार्डन व लॉन, रेल्वे स्टेशन रोड, भद्रावती येथे झाले. अधिवेशनात माजी अर्थमंत्री आणि आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी ऑनलाईन माध्यमातून आपले विचार व्यक्त केले. 4 मे रोजी सकाळी अधिवेशनाचे उद्घाटन झाले. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी देखील ऑनलाईन पद्धतीने शुभेच्छा दिल्या. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक केंद्रीय अध्यक्ष मनोहर सुने यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख, मिशन IASचे संचालक नरेशचंद्र काठोळे, शासकीय कला व अभिकल्प महाविद्यालय, नागपूरचे अधिष्ठाता विश्वनाथ साबळे, नेत्रतज्ञ चेतन खुटेमाटे, फेडरेशन ऑफ असोसिएशनचे मधुसूदन रुंगठा, सामाजिक कार्यकर्ते राम आखरे, चंद्रशेखर भडांगे, जनमंच अध्यक्ष राजीव जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी नृत्याने झाली. प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख यांनी संघटनेची माहिती दिली. संस्थापक अध्यक्ष मनोहर सुने यांनी गेल्या 30 वर्षांपासून संघटना पत्रकारांच्या हक्कांसाठी लढत असल्याचे सांगितले आणि प्रलंबित मागण्यांसाठी भविष्यात आंदोलने करण्याचा निर्धार व्यक्त केला. दुसऱ्या सत्रात ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री डॉक्टर अभय बंग, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त विनायक तुमराम, ज्येष्ठ साहित्यिका उषाकिरण आत्राम यांची प्रमुख उपस्थिती होती. या सत्रात फ्रेम या स्मरणिकेचे प्रकाशन झाले. संस्थापक अध्यक्ष मनोहर सुने यांनी मांडलेल्या विविध ठरावांना अधिवेशनात मंजुरी देण्यात आली आणि ते शासनाकडे तसेच लोकप्रतिनिधींकडे पाठवले जाणार आहेत. यावेळी रमेश थोरात, सदानंद बोरकर, पंकज इटकेलवार, विकास जोशी, परमानंद तिराणिक यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तिसऱ्या सत्राचे अध्यक्षस्थान चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी, गडचिरोली, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भुरे, प्रदीप जोशी, सचिव अशोक पवार, सौ किरण भुते, केंद्रीय विधी सल्लागार अशोक याऊल, प्राध्यापक रवींद्र मेंढे, बाबाराव खडसे, बाळासाहेब सोरगिवकर, ॲडव्होकेट माणिकराव ठाकरे, रमाकांत मोरे, केंद्रीय संपर्क प्रमुख मध्य प्रदेश, प्रदेश सल्लागार अरुण कुलथे, अभिमन्यू भगत, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र ठाकरे, मनोज कामटे, सचिन ढोके, विदर्भ सचिव, प्रदेश संघटक, महिला मंच प्रदेश अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर मंजुषा सागर, महिला मंच प्रदेश सरचिटणीस सौ कांचन मुरके, कुमार प्रियंका केदार, सौ वर्षा गाडगे, कुमारी पूजा गोहडे, किशोर दाताळकर, प्रसिद्धी प्रमुख शहजाद खान आदी उपस्थित होते. या सत्रात महिला मंचच्या कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली आणि सत्कार समारंभ पार पडला. आमदार किशोर जोरगेवार यांनी पत्रकारांच्या समस्या शासनाकडे मांडून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिले. अधिवेशनाचे संयोजक रवींद्र तिराणिक होते. यापूर्वी 3 मे रोजी रात्री नटश्रेष्ठ निळू फुले फाउंडेशन, अकोला यांच्या बकरी शेर खा गई या विनोदी एकांकिकेचे सादरीकरण दिग्दर्शक आणि लेखक डॉक्टर रमेश थोरात यांनी केले. परमानंद तिराणिक यांनीही एकापात्री नाट्यप्रयोग सादर केला. या अधिवेशनाला महाराष्ट्रातील अनेक पत्रकार उपस्थित होते. अधिवेशनाच्या यशस्वीतेसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा जीवनकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन रवींद्र मेंढे आणि संयोजक रवींद्र तिराणिक यांनी केले.